ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, एक तुम्हाला एक महत्त्वाचं सांगतो की रात्री रात्री म्हणजे लय उशिरा नाही, सहा साडेसहाच्या दरम्यान एक फोन आला. फोन तसा अनोळखी वगैरे काही नव्हता, संबंधित जे का सतत आपल्याशी विचारपूस करतात अशा व्यक्तीचाच फोन. आणि त्या व्यक्तीनं काय प्रश्न करावा मला? आता त्या व्यक्तीचं वय सत्तरच्या जवळ, पासष्ट सत्तर असेल. आणि त्या व्यक्तीनं म्हणजे तिला आता नातरुंड आले, अशा व्यक्तीनं प्रश्न काय करावा की म्हणले मला एक विचारायचे महाराज, म्हणले की माझं मरण कधी या हे तुम्ही सांगू शकताल का? पंचकात तसं पाहता येतं का? मी म्हणलं हो, मरण सांगता येते ना म्हणलं, पण मला एक सांगा की तुम्हाला मरावं असं का वाटतं हे सांगा, म्हणजे मी तुम्हाला मरणाची तारीख सांगतो, त्याची तयारी कशी करायची ते पण सांगतो म्हटलं. पण त्यापूर्वी मला सांगा की तुम्हाला मरावं असं का वाटतं? तर नाही असं काही नाही, पण आता मला ते कसं तरी वाटायलंय, नको वाटायलंय, जगणं नको वाटतंय असं वगैरे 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 ह्या गोष्टी बोलत राहिले. अहो पण असं का वाटतं तुम्हाला माहीत आहे त्याबद्दल? नाही. तर तुम्ही सर्वजणच ऐका आता, त्या व्यक्तीशी तर मी बोललो, पण तुम्ही सर्वजण ऐका आता की मरण मरावं असं वाटतं कधी वाटतं की समजा आपल्या जगण्याला काही अर्थ नाही, समजा काही मंडळी, तरुण मंडळी आत्महत्या करतात, मरण्याची इच्छा व्यक्त करतात, काही मध्यम वयातलेही करणे करतात आणि काही वयोवृद्ध बी करतात. आता ज्या त्या वयानुसार त्या त्या त्यांच्या गोष्टीवर अवलंबून राहतं. समजा तरुणमध्ये काय होतं की समजा त्यांच्या मनासारखी गोष्ट नाही झाली, समजा प्रेमभंग झाला, काही झालं तर ते आत्महत्या करतात. तर इतर काही गोष्टी असू शकतात, अथवा शिकत असतील आणि ते एखाद्या वेळेस नापास झाले, त्यांनी मनावर घेतलं, लोक काय म्हणतील, यामुळं ते कर असं करतात. पण हे झालं मुलांमध्ये वगैरे, तरुणांमध्ये. पण वयस्कर माणसाला ज्यावेळेस असं वाटतं की मला मरावं, मरण्याची इच्छा व्यक्त करतात, ते जगण्यात अर्थ नाही असं समजतं. हे असं का होतं? इतक्या दिवस तुम्हाला का वाटलं नाही? ज्यावेळेस तुम्ही तरुण होता, तुम्हाला कळाल त्यावेळेस मी मेलेला बरं होतात ना तुम्ही. इथपर्यंत का जगलात तुम्ही? तुम्ही आशावरच जगलात का नाही? तुमची मुलं, तुमचं पुढचं सुना, नातवंड ह्या गोष्टीमध्ये तुमचं मन गुंतत गेलं ना. आज तुमचं ऐकत नाहीत. मरण्याची इच्छा तुम्हाला का व्हायली माहिती आहे का? आज कुणीच तुमचं कुणाचं ऐकत नाही, म्हणून तुम्हाला असं होतं. बरोबर आहे? कारण तुमच्या मनासारखं काही घडतच नाही. आणि काय म्हणून घडावं तुमच्या मनासारखं? कशासाठी घडवायचं तुमच्या मनासारखं? हं? कशामुळे घडवायचं तुमच्या मनासारखं? तुम्ही ज्यावेळेस तुमच्या हातामध्ये कारभार होता त्यावेळेस तुम्ही केलं ना राज्य. आता ज्याचे ते बघा काय असतं, निसर्ग नियम आहे. आपण निसर्गात आता बघा, माझ्यासमोर एक चिमण्याचे घरटे येतं, चिमण्या येतात, भरपूर आहेत, पक्षी बरेचसे आहेत इथं. होले म्हणतात, कावळे येतात कधी, बरेचसे आहेत इथं. तर ही पक्षी काय करतात बघा, इथं मध्ये पण घरटं केलं मध्ये मध्ये. हे पक्षी काय करतात, अंडी घालतात, हं? त्यांची पिले <clears throat> तयार होतात छोटी छोटी. जोपर्यंत ते लहान आहेत, त्यांना उडता येत नाही, त्यावेळेस ती काय करतात, एक आता मी इथं तांदूळ टाकतो, काही ना काही टाकतो खायला त्यांना. मग ते तांदूळचा कण, एक कण ती तोंडामध्ये घेतात आणि त्या पिल्ल्यांना भरवतात, असं तोंड चोचीमध्ये चोच देऊन भरवतात. मग कालांतराने काय होतात, ते पिल्ले थोडे थोडे उडायला चालू करतात ते, आणि उडत उडत ते स्वतःच स्वतः खायला शिकतात ते. हे सर्वांना माहीत पण असेल, मी सांगायची आवश्यकता नाही. ते हळूहळू खायला शिकतात. नंतर मग ते थोडीशी इथून इतकं उडतात, पुन्हा थोडंसं जास्त उडतात, पुन्हा उडत उडत त्या एका झाडावर बसतात, पुन्हा त्याचे उंच भरारी घेतात, आणि मग ते भरारी घेत घेत मग ते चांगली भरारी घेतात. त्यावेळेस ती जी का चिमणा चिमणी अथवा ती पशु पक्षी काय असतील ती, हा छोटी छोटी त्यांची, ते पुन्हा त्यांच्याकडे लक्ष नाहीत देत, ती ते लक्ष देतच नाहीत. त्यांचं त्यांना उडू देतात, त्यांचे त्यांना खाऊ देतात, त्यांना त्यांचं त्यांचं चालू देतात, हे त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत, काही नाही. पण तुम्ही मानव लोक म्हणजे आपण त्याच प्रपंचात गुरफटून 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 बसता, तिथंच बसता.
माझी बायको, माझं पोरग, माझा नातू, माझी नात, ती शिकायच लागली, नापासच कशी होईल की तिनं असं तुला नवरा चांगलाच भेटला, तुला काय करायचंय? हं? तिनं नवरा करू नवरा घेऊ अगर पळून जाऊ, तुला काय एवढं काय डोकं लावायची गरज आहे तुला? हं? तिचा बाप तिचे ते सगळं बघून घे त्यांची ती, त्याला एवढी काळजी करायची गरज नाही ना. मग हेच तुमच्या काळज्या, हेच तुमचं ते मन त्या संसारामध्ये गुरफटून राहत असल्यामुळं तुम्ही दुःखी आहात आणि ही लोक तुम्हाला किंमत देत नाहीत, तुमचं काही ऐकत नाही, तुमच्या मनासारख्या गोष्टी करत नाहीत. आणि त्यांनी का करावा तुमच्या मनासारख्या? कोण लागला तुम्ही? काय मन करायचं? हे तुमचं मनाची समजूत, माझं ऐकावं, कशामुळे ऐकायचं तुमचं? तुमचं कर्तव्य तुम्ही केलं, बस झालं. तुम्ही जी गुरफटून राहता का नाही, गुरफटून, हेच गुरफटून राहणंच तुमचं दुःखाचं कारण आहे आणि तुम्हाला आत्महत्या अथवा मरावं असं वाटतं. प्रत्येक माणूस, हा तुम्ही अतिरेक, तुम्ही असं का कसं असतं, प्रत्येक तुम्हाला माणूस आहे, माणूस हा समूहानं राहणारा प्राणी, मान्य आहे मला. हं? आपल्या माणसात राहावं हे सगळं मान्य आहे ना तुम्हाला. हं? पण अतिरेक, अतिरेक म्हणजे अति माया ही आपल्याला घातक ठरते. माझं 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 ही जे म्हणताय ना, हेच तुम्हाला दुःखाचं कारण आहे, तुमच्या मरण्याचं कारण आहे. तुम्ही तुमच्या कर्तव्यापुरतं राहा, मर्यादित राहा. प्रत्येकाला एक मर्यादा दिली, त्या मर्यादेमध्ये राहा, तुम्हाला त्रास होणार नाही. हं? अहो आयुष्यभर तेच करत आलात की बायका पोरं अमुक तमुक करीत आलात. आता शेवटच्या टप्प्यात तरी, हं? शेवटच्या टप्प्यात तरी ईश्वराचं नामस्मरण करा. कारण तुम्हाला जर दुःखाच्या बाहेर पडायचं असेल ना, दुःख जे ताण तणावाच्या बाहेर जर पडायचं, एकमेव मार्ग म्हणजे ईश्वराचं करणे. पूजापाठ नाही जमली नस नाही जमू द्या, काही गरज नाही. गळ्यात माळ घालावी असा काही प्रकार नाही. अष्टगंध लावा, विभूती लावा, काही आवश्यकता नाही तुम्हाला, काही गरज नसते. नाही लावली तरी चालते, नाही गळ्यात माळ घातली चालते. अगर तुम्ही शाकाहारीच राहावं असं काही नाही, मांसाहार केला तरी चालतं. तुम्हाला काय खायचंय ते खा, सगळं खा, काही त्याच्याबद्दल देव काही म्हणत नाही तुम्हाला कशाबद्दल. फक्त जे तुम्ही प्रपंचामध्ये गुंतलात ना ते जरा बाजूला सरका आणि ईश्वरी सेवेमध्ये लागा. ऑटोमॅटिक तुम्हाला ती सवय बंद होते. आपण काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे हे सुचतं. मग खायला पाहिजे का नाही खायला ते मनाची म्हणा. कुणाच्या ऐकू नका की मी कुणी एखादा महाराज सांगतो की तू मटण खाऊ नको, काही गरज नाही, त्याचं ऐकू बी नका, काही गरज नाही कुणाचं ऐकायची. फक्त तुमचं मन ही ईश्वराशी जोडा.
आता कुणी नाही आपल्याला, नातरुंड नाही, पत्रुंड नाही, बायको नाही, कोणी नाही, कोणी नाही, कोणी नाही, कोणी. तुमचे जिवंत असले तरी नाहीत म्हणा, फक्त आपल्याला आहे, सर्वस्व आहे तो ईश्वर आहे आपला. आणि तोच तुमचं दुःख ऐकणारे, तुम्हाला व्यवस्थित नेणारे, न त्रास होता तुम्हाला मरण देणारे, तुम्हाला हवं तेव्हा मरण देईल. हं? मी म्हणत नाही तुम्ही वरचे खूप शंभर वर्ष जागा, काही गरज नाही तुम्हाला जगण्याची. तुम्हाला मरण पाहिजे ना, मरण पाहिजे ना, मग चांगलं अलगद मरण, सुखकर मरण पाहिजे असेल तर ईश्वराचं करा. मनामध्ये इच्छा प्रगट करा, मला आता मरायचंय, देवा मला मरण दे, चांगलं मरण दे. हम्म आजारामध्ये खितपत पडू नको, किडे पडू देऊ नको अंगामध्ये, काही नको, फक्त ईश्वराचं नामस्मरण करत राहा आणि मला मरण दे असं म्हणा, त्याला मागा, तुम्हाला व्यवस्थित घेऊन जाईल, चांगल्यापणात घेऊन जाईल, त्याचं काही काळजी करू नका, तुम्ही व्यवस्थित घेऊन जाईल. हम्म तुम्हाला आत्महत्या वगैरे करायची काही आवश्यकता नाही, पण तुम्ही ते करावं लागेल. ही प्रपंचातली जी मायापिया आहे ते सगळं सोडून द्यावं लागेल तुम्हाला आणि ईश्वराचं नामस्मरण करत राहा. द्या बरं वेळ, इकडं तिकडं फालतू हिची त्याची कुचा निंदी करता, हे असलंय ती तसलं आहे, अमुक तमुक ह्या गोष्टी जी करताय ना तुम्ही, हं? त्याचं त्याचं सांगताय ना, ह्यानं असं केलं तर हे काही कुठं लक्ष घेऊ नका, काही करू नका. शांत ठिकाणी एखादं आंब्याचं झाड बघा कुठलं असतं, आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, मस्त मस्त खात जरा आणि मस्त लांबून मस्त असं बसा जरा शांत ठिकाणी एकांतमध्ये नामस्मरण घ्या, डोळे झाका, ईश्वराला बघा, तुमचा आवडता ईश्वर तुम्हाला समोर दिसेल. डोळे झाकला की दिसतो तो, आणि करत राहा. त्यावेळेस मी तुम्हाला मरण येऊन जाईल, काही काळजी करू नका. तुम्ही नामस्मरण डोळे झाकून करत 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 फक्त करा. मी सांगू शकत कधी येईल हे सांगता येणार नाही, पण तुम्ही त्याच्यातच जाताल हे मी सांगतो तुम्हाला. तुम्हाला मरणच पाहिजे ना, चांगलं मरण मिळेल. फक्त दररोज तुम्ही नियमितपणे ईश्वराचं करा, दररोज वेळ द्या त्याला जास्तीत जास्त. ह्याच्या त्याच्या कुचाना हे असलं तसलं करण्यापेक्षा ही सुनाना असं केलं, पोरगा असं करतं, ती नातू तसं काही काही देणं घेणं नाही तुम्हाला कुणाचं. फक्त देवाचं करा, तुम्हाला व्यवस्थित मरण मिळेल. हा, आता आलं का लक्षात की तुम्हाला मरण पाहिजे म्हणलात ना, तर मरण अशा पद्धतीने घ्या, ईश्वराचं करत करत मरा. हं? तर आता खूप काही बोलायला असतं, पण आपल्या सगळ्यांनाच आता वेळ नसतो, वेळेचं बंधन असतं, कारण खूप काही मोठा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्ही मंडळी पाहणार नाही, पण ज्यांना गरज आहे ते नक्कीच पाहणार आहेत, एवढं मला माहीत आहे. तर असो, याबरोबरच आजचा हा कार्यक्रम इथेच थांबूया. परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.